कुंभमेळा समुद्रात दडलेले अमृत जे पिऊन आपण अमर होऊ या हव्यासापोटी त्या अमृताचं कुंभ घेण्यासाठी देव तसेच दानव त्यांच्यामध्ये महासागरात घनघोर युद्ध झाले. कोणत्याच पक्षाचे जिंकण्याचे चिन्ह दिसेनात. त्यावेळी देवाने गरुड पक्षाचे रूप घेतले व तो अमृताचा घडा महासागरातून पळवला. ते अमृत घेऊन तो गरुड पक्षी स्वर्गाकडे जायला निघाला. त्यावेळी त्या अमृताचे काही थेंब ज्या चार ठिकाणी पडले ती चार ठिकाणे आहेत हरिद्वार, प्रयागराज, पूर्वीचा अलाहाबाद, उज्जैन आणि नाशिक. या कुंभमेळ्याचे देखील चार प्रकार पडतात. मागसीर कुंभ हरिद्वार आणि प्रयागराज येथे, सिंहस्थ कुंभ उज्जैन येथे, नाशिक कुंभ नाशिक येथे, अर्धकुंभ दर सहा वर्षांनी होतो हरिद्वार आणि प्रयागराज येथे. कुंभमेळा हा भारतातील सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. शेकडो वर्षांपूर्वीपासून सुरू असलेला हा कुंभमेळा आयोजित करण्यामागे साधू संत यांचा फार मोठा उद्देश होता. लोकांना चांगले जीवन जगण्यास प्रेरित करणे, समाज सभ्य तसेच सुसंस्कृत बनवणे, भारताचा सांस्कृतिक तसेच ऐतिहासिक वारसा जपून तो पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे यासाठी दर बारा वर्षांनी संपूर्ण भारतातील साधू संत हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी एकत्र जमत व प्रेरणादायी विचार संपूर्ण भारतात कसे पोहोचतील व लोक आदर्श सुसंस्कृत जीवन कसे जगतील यावर विचारमंथन करीत व हे विचार गावातील तसेच नगरातील लोकांपर्यंत पोहोचवण्यास प्रयत्न करीत. हे विचार जेव्हा संपूर्ण भारतात ते पोहोचवण्याचे ध्येय पूर्ण करीत तेव्हा हे साधू संत भारतातील वरील प्रमुख ठिकाणी स्नान करीत. यालाच शाही स्नान असे म्हणतात. काळ कधीच कुणासाठी थांबून राहत नाही. काळ बदलत जातो तसा समाज बदलत जातो. आता होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पूर्वी असलेला आदर्श समाज निर्माण करण्याचा उद्देश तर बाजूलाच राहिला, परंतु आत्ताचे भोंदू साधू तसेच बाबा बुवा यांनी केवळ नदी स्नान करा आणि पवित्र व्हा अशी भ्रामक विचारधारा समाजात रुजवली. या पवित्र नदीत स्नान करून लोक पवित्र तर नाही झाले, नद्या मात्र प्रदूषित झाल्या, पर्यावरणाला हानी पोहोचू लागली. कुंभमेळा आयोजित करण्यामागे आद्य शंकराचार्य यांचा जो शुद्ध हेतू होता तो हेतूच बाजूला सारून त्यात चुकीचे कर्मकांड तसेच अनिष्ट प्रथा घुसवल्या गेल्या. वर्षभर आंघोळ न करणे, एकच हात अनेक वर्षे वर ठेवून हाताचा सापळा करून घेणे, अनेक दिवस अन्नपाणी ग्रहण न करणे, डोक्यावरील केसांच्या जटा तसेच दाढी वाढवणे, शरीराला पीडादायक वेदना देणे, गांजा ओढणे, अघोरी चमत्कार करणे याला खरा कुंभमेळा म्हणावे काय?
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी आसेतू हिमालय तसेच संपूर्ण भारत पायी भ्रमण करणारे, अवघ्या चौथ्या वर्षात संपूर्ण पुराण तसेच विविध स्तोत्रे मुखोद्गत करणारे, सोळाव्या शतकात जन्मलेले शंकराचार्य यांनी आदर्श समाज तसेच नागरिक निर्माण करण्याचा जो उद्देश ठेवून कुंभमेळा आयोजित केला होता, तसा कुंभमेळा आज होतोय का? धन्यवाद मित्रांनो. लेख आवडला असल्यास चॅनल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Sahityachya Rangchhata चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.